मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यातच पावसाची सुरुवात झाली आहे. ऑगस्ट महिन्यात कळंबा तलाव ओसंडून वाहतोय, तो जून महिन्यातच वाहू लागलाय. त्यामुळं सध्या कळंबा, पाचगाव तसंच निम्म्या शहरातील नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण दिसतंय. हा कळंबा तलाव ओव्हरफ्लो झाल्यानं सध्या पर्यटकांची गर्दी वाढली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून चिंता लागून राहिलेला कोल्हापूर शहराला लागून असलेला कळंबा तलाव अखेर भरलाय. तलाव तुडुंब भरल्यानं निम्म्या कोल्हापूर शहरासह कळंबा पाचगावचा पाणी प्रश्न सुटलाय. सध्या कोल्हापूर महापालिका आणि कळंबा ग्रामपंचायतीकडून पाण्याचा उपसा सुरू करण्यात आलाय. कोल्हापूर शहरासह पाचगावसाठी कळंबा तलाव भरणं अत्यावश्यक आहे. इथल्या नागरिकांना तलावामधून बारमाही पाणी पुरवठा केला जातो. गेल्या चार महिन्यांपासून तलाव कोरडा पडला होता. गेल्या वर्षीपेक्षा जवळपास आठ दिवसांनी तलाव उशिरा ओव्हरफ्लो झालाय. गेल्या आठवडाभरापासून झालेल्या पावसानं तलावाच्या पाण्यात वेगानं वाढ झाली आहे. पात्रातील गाळही काढण्यात आलाय, त्यामुळं पाणीसाठा आणखी वाढलाय. तलाव कोरडा पडल्यानं पाणी टंचाईला सामोरं जावं लागलं होतं. मात्र आठवडाभर पडलेल्या दमदार पावसामुळं तलावात मुबलक पाणीसाठा झालाय. त्यामुळं तलावातून पाणी उपसा पूर्ववत सुरू करण्यात आलाय. कळंबा तलावाच्या सांडव्यावरून पाणी बाहेर पडल्यानं पर्यटकांनी मोठी गर्दी केली आहे. कळंबा तलाव परिसरात गर्दी वाढल्यानं बंदोबस्तही तैनात करण्यात आलाय. दुसरीकडं रंकाळा तलाव पूर्ण भरण्याची अजूनही प्रतीक्षाच आहे.